सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
सोलापूर शहर पोलीस दलाच्या भरती प्रक्रिया ये येणाऱ्या अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून चौदा दोन दोन हजार सव्वीसपर्यंत चार दिवस पेपर व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड एक्झामिनेशन होणार आहे. हे मैदानी चाचणीच्या दरम्यान दररोज अंदाजा एक हजार एक हजार शंभर आणि अकराशे त्र्याहत्तर अशा ती चारही दिवसला वेगळं वेगळं संख्याने आम्ही उमेदवार बोलवलेले आहेत. सर्व उमेदवारांना विनंती आहे, हे प्रक्रिया पूर्णपणे ट्रान्सपरंटली पूर्ण सी सी टी व्हीच्या निगराणीत वरिष्ठ अधिकारी यांच्या सुपरविजनला होणार आहे. कुठल्याही प्रकारच्या बलीला आश्वासनला आपण बळी ना पडता मेरिट बेसिसवर हे पूर्ण प्रक्रिया होईल आणि कुठल्याही प्रकारच्या स्टिरॉइड्स किंवा इतर माल प्रॅक्टिसेसचा वापर करण्याचा उद्देश टाळावे. असा कोणी काय केलं आढळून आलं तर ते आपल्यावर गुन्हे दाखल होऊन ह्या पोलीस भरती नाही इतर भर कुठल्याही प्रकारच्या शासकीय भरती आपण अटेंड करू शकत नाही अशा परिस्थिती निर्माण होईल. आणि यावर्षी विशेष एक सूचना आहे, शंभर मीटर धावण्यासाठी जे काही उमेदवार स्पाइक्स शूज वापरतात ते पण यावर्षी अलाउड नाही आहे. जे नॉर्मल स्पोर्ट्स शूज आहे तेच वापरायची, ते एक मुद्दा आपण काळजी घ्यावे. सर्व उमेदवारांना आपलं सक्सेससाठी शुभेच्छा आणि इथं पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंटली होईल.
सोलापूर शहरातील गीता मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने भगवान श्रीकृष्ण मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते गुरुवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते नऊ या वेळेत होणार असून पुढील दिवसांमध्ये सकाळी सात ते नऊ आणि सायंकाळी सात ते नऊ या वेळेत कथा प्रवचन होणार आहे. या श्रीमद भागवत कथेसाठी पूज्य श्री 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 माता शिवानंद सरस्वतीजी, श्री शिवचैतन्य माताजी या तेलुगू भाषेतील प्रवचन देणार आहेत. हा धार्मिक सोहळा गीता मंदिर देवस्थान, गेंट्याल टॉकीजवळ, सोलापूर येथे आयोजित करण्यात आलाय. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे.